सुनी, तू जुदाई पिक्चर बघितलीस का? जुदाई पिक्चर मध्ये कसं अनिल कपूरला श्रीदेवी 2 करोडला विकते, तसं तू मला 2 करोडला विकणार का?
तुम्हाला येडबीड लागलंय का काय? 5 करोडला 1 रुपये कमी घेणार नाही.
काल नवऱ्याला ना इंस्टाग्रामवर एक रील शेअर केली होती. त्यात असं होतं की बायकोला कसं खुश ठेवायचं, तिला सरप्राईज कसं द्यायचं, तिच्या मनाप्रमाणे कसं वागायचं, सगळं काही बायको संबंधी होतं बरं का. आणि त्याने नाईस जोक असा रिप्लाय दिला. काय नाही, 2 दिवसापासून उपाशी आहे.
हो मॅडम, कुठं चाललाय?
मी तिकडे चालली.
मी इकडे चाललोय.
ज्या ठिकाणी आपल्याला मोठेपणा नाही ना, त्याच्या दारात जायचं नाही. हा.
दारात नाही, पण त्या घरात राहायची बारी आली.
<laughs>
No, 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 no.
बाहेरच्या देशामध्ये लग्न लागल्या लागल्या म्हणतात की आपण पहिले फोटो काढून घेऊ, आणि आपल्या इकडं ए बाबा जेवायला चल, नंतर लय गर्दी होती.
शुभांगी, काल तू माझ्या स्वप्नात आलतीस.
अय्या, खरंच एवढं प्रेम करतोयस तू माझ्यावर? चक्क मी तुझ्या स्वप्नात आली.
होय, स्वप्नात तुझ्या अंगाहून 16 टायराची ट्रक गेलती. अगं देवा शपथ ग, एक मिनिट मला खरं वाटलं होतं. काय हिला विश्वासच नाही बाबा माझ्यावर.
ते तलाक वगैरे तर लांबचीच गोष्ट आहे हो. नवऱ्याने साधं बायकोला 3 वेळेस गप्प बस तरी म्हणून दाखवावं.
चल ग राणी गाऊया गाणी.
अहो, तुमची ना डॉक्टरांकडून रिपोर्ट आली आहे.
काय म्हणले डॉक्टर?
डॉक्टर म्हणलेत की तुमच्यात ना रक्ताची कमी आहे. तुमचा ग्रुप कोणता आहे?
चावट पोर. आणि त्याचा ऍडमिन मी स्वतः आहे.
सोनुष पप्पा.
काय ग?
अहो, नवीन वर्षाचा काय संकल्प करणार आहे तुम्ही?
काय संकल्प करू गाड्या आता? मी काय करतो, दारू सोडून देतो.
बाई सोनुष पप्पा, किती चांगले हो तुम्ही, दारू सोडू राहिले. मला ना सोनुष पप्पा दारू आवडतच नाही.
मग देतो मी सोडून, हाय का नाही?
पण किती मनाची तयारी केली हो तुम्ही.
अगं दारू सोडणं सोपं आहे.
कस काय?
मी आता लोक किती वेळच सोडेल.
सगळे पुरस्कार असतात, पण परफेक्ट सुनेचा पुरस्कार हा कधीच नसतो. त्यामुळे लेडीज चिल्ड, याला कमवायच्या नादात आपलं आयुष्य खराब करू नका. Enjoy life. शरीराला एक्सरसाइज आणि डाएटची गरज असते आणि आत्म्याला फास्ट फूडची. पण आपण आत्म्याचंच ऐकायचं, कारण शरीर हे नश्वर आहे आणि आत्मा अमर.